पहिल्यांदा आजचे प्रमुख पाहुणे माननीय सन्माननीय ex M L A sorry ex M P आणि रनिंग एम एल ए माननीय प्रतापरावजी पाटील साहेब यांचं मी स्वागत करतो. बाकी सर्व जे काही स्टेजवर सन्माननीय पाहुणे आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. मी डॉक्टर धर्मपाल पाटील, बी एम एस कॉलेजचा प्रिन्सिपल या नात्याने थोडीशी आमच्या कॉलेजबद्दल माहिती सांगतो. सर, ही आमची पहिली बॅच आहे, न्यू ओपनिंग कॉलेज आहे, B A M S Ayurveda medical college. आणि आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं परमिशन मिळालेलं आहे सिक्स्टी साठ विद्यार्थ्यांचं. आणि सगळे हे जे स्टुडंट्स आम्हाला मिळालेले आहेत, ते पूर्णपणे नीट थ्रू मिळालेले आहेत. सगळे मेरिट बेसवर स्टुडंट मिळालेले आहेत. जे कोणी जे कोणी आत्तापर्यंत आमच्या कॉलेजच्या इन्स्पेक्शन, जसं युनिव्हर्सिटी, स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे इन्स्पेक्शन असतात, त्या सगळ्या कमिटीजनी आम्हाला ए ग्रेडवर ठेवलेलं आहे. ए ग्रेड आम्हाला मार्किंग केलेलं आहे आणि त्याच धर्तीवर, त्याच आधारावर आम्हाला हे परवानगी मिळालेली आहे, परमिशन मिळालेलं आहे. आणि आपले स्टुडंट साठच्या कॅपॅसिटीपेक्षा ॲडमिशनसाठी जवळजवळ वीस पंचवीस ॲडमिशन्स आम्हाला रोखावं लागलं, कारण ते आम्हाला परमिशन नव्हतं. जेवढं गव्हर्नमेंटनी परमिशन दिलेलं असतं, तेवढंच आपल्याला घेता येतं. तर याच्यामध्ये दोन विंग्स येतात, एक हॉस्पिटल आणि एक अकॅडमी. आमचे जे काही इन्स्पेक्टर्स आले होते ना, दोन्ही प्रिमायसेसला भरपूर इम्प्रेस झालेले आहेत. मी जवळपास आठ ते दहा वर्ष नॉर्थला काम केलेलं आहे, पंजाब, युपी वगैरे. तिथे एस्टॅब्लिश कॉलेजेस जे काही मी बघितलेले आहेत, त्या कॉलेजेसमध्ये सुद्धा असा इन्फ्रास्ट्रक्चर नाही जे काही आमच्या अध्यक्ष साहेबांनी इथं तयार केलेलं आहे. त्यामुळं first impression is last impression म्हणल्यासारखं पॅरेंट्सची आम्ही मिटिंग घेतली होती, ओरिएंटेशन प्रोग्राम केला होता सुरुवातीला. पॅरेंट्सचं सुद्धा असंच ओपिनियन आलं. काही काही मुंबईवरून आमचे स्टुडंट मिळालेले आहेत. तिथं जवळपासचे कॉलेजेस असताना आमचं हे इन्फ्रास्ट्रक्चर बघून, आमचं इम्प्रेशन बघून, जे काही ऑपरेशन थिएटरचे इक्विपमेंट्स असतील, ओपीडीचे असतील, आयपीडीचे असतील, एवढं आम्ही सुंदर केलेलं आहे. आपल्याला जर वेळ असेल तर पाच मिनिटं मी तुम्हाला सर्व दाखवतो. आणि हे आमचा जो कोर्स तुम्हाला माहीतच असेल की साडेचार वर्षाची डिग्री असते, दीड दीड वर्षाचा एक वर्ष असतो as like M B B S, आणि एक वर्षाचं जे असतं ते इंटर्नशिप असते. त्यानंतर मग या मुलांना रजिस्ट्रेशन करायला अधिकार असतो आणि डिग्री मिळण्यासाठी ते अप्लाय करू शकतात. तर असा हा बी एम एसचा कोर्स नांदेड जिल्ह्यात जर गव्हर्नमेंटचं कॉल कॉलेज जर सोडलं, नांदेडमध्ये जे आहे आयुर्वेद कॉलेज, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यातलं हे आमचं पहिलं आयुर्वेद मेडिकल कॉलेज आहे आणि तेही एवढ्या चांगल्या क्वालिटीचं इनिशियल स्टेजला आम्ही बनवलेलं आहे साहेबांच्या कृपेने.
मनोगत व्यक्त करावं.
माझे आदरणीय दैवत गोजेगावकर पाटील, माझे दुसरे दैवत आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर, आदरणीय आमचे दुसरे मार्गदर्शक रामदास पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि सर्व खेडेगावहून तालुक्याहून सर्व आलेले प्रमुख पाहुणे, सगळ्यांचे जास्त नाव घेत नाही सर. चिखलीकर साहेबांच्या अथक प्रश्न प्रयत्नानं नांदेड जिल्ह्यात मला वाटते महाराष्ट्रामध्ये पहिली एन ओ सी आपल्या तुमच्या सहकार्यामुळे मिळाली रामदास. सांगायला काय हरकत नाही, कारण का साहेबांनी मला दिल्लीला बोलून घेतलं होतं. आठ दिवस होतो साहेब तुमच्यासोबत. आदरणीय गडकरी साहेबांची भेट करून दिली आणि एन सी एल सी एमच्या अध्यक्षाला फोन लावलं की माझं स्वतःचं कॉलेज आहे आणि हे मंजूर करावंच लागते. तिथून आपला प्रवास सुखकर झाला. आदरणीय साहेब सांगत होते, अरे बाबा मलाही प्रस्ताव पाठवून दे. मीच फसलो होतो साहेब, तुम्हाला कशाला फसवू म्हणून मी तुम्हाला दिला नव्हता प्रस्ताव, कारण का हे मेडिकल कॉलेज काढणं म्हणजे सोपं कार्यक्रम नाही. मी मी फसलो होतो पूर्णपणे. या फसवण्या या फसवण्यामध्ये हातभार जर सगळा म्हणजे तुम काढण्याचं जर जर तुमचा हात असेल तर आदरणीय चिखलीकर साहेबांचा, तर त्यांच्याच प्रयत्नानं हे बी एम एस कॉलेज मिळालं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये टॉपचं कॉलेज आपण भविष्य काळात करून दाखवणार आहोत आदरणीय गोजेगावकर साहेबांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून. दुसऱ्या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही, पहिल्यापासूनच समीकरण आहे साहेब, चिखलीकर तिथं, गोजेगावकर तिथं. तुम्ही जर उद्या म्हणलात आपल्याला रिपाईमध्ये जायचं, आम्ही रिपाईमध्ये तयार. त्यामुळं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि साहेबांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या संस्थेवर, आमच्या कुटुंबावर तर आहेच. आदरणीय चिखलीकर साहेब म्हणजे आमचे सर्वस्वी आहे. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो, रजा घेतो.
या तीन राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये ज्यांनी शिक्षणाची गंगा या ठिकाणी वाहिली असे या भागाचे नेते, आमचे मार्गदर्शक, पितृतुल्य, ज्यांच्या प्रमुख उपस्थित असा हा कार्यक्रम होतो. वेळोवेळी त्यांचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मार्गदर्शन असतं, असे या कॉलेजचे संस्थापक आदरणीय गोजेगावकर साहेब, ज्यांचा आमच्यावरती सर्वच बाबतीत, जसं बबन पाटलांनी सांगितले की कार्यकर्ता असो, जवळचा असो, दूरचा असो, सर्व समाजातील व्यापक भूमिका घेऊन अडचणीत असणाऱ्याला हात देऊन बाहेर काढणारे आणि दूरदूरपर्यंत आपल्या दूरदृष्टीनं कार्यकर्त्यावरती स्वतःच्या मुलासमान प्रेम करणारे, या नांदेड जिल्ह्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे जिल्ह्यातले अनेक लोक, अनेक कार्यकर्ते आशेने पाहतात, त्यात माझ्यासारखा एका छोटा कार्यकर्ताही ज्यांच्या नेतृत्वाचे गुण पाहून प्रभावित होतो, असे आमचे लोकनेते, मार्गदर्शक, या भागाचे माजी खासदार, आता विद्यमान आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावरील माझे सासरे रावणकोळचे कुलगीर मामा, या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय पाटील सर, आमचे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे युवाचे जिल्हाध्यक्ष श्री मुकनरजी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती माझे परममित्र अनिकेतजी पाटील, जिल्हा परिषदचे माजी झेडपी सदस्य आदरणीय पाटील काका, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या विद्यार्थी, या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व बांधवांनो, व्यंकटराव पाटलांनी उभी हयात या भागामध्ये शिक्षणाची गंगा आणण्यासाठी घातली.
होगी नमाज? हाँ, नहीं. हेलो. हाँ, तो मस्जिद में आऊँगे सबके साथ में. आज तो इधर नहीं है, घर पे आने वाले.
मी अगदी लहानपणापासून पाहतो. माझं शिक्षण तसं आमदार साहेबाला सांगायला अडचण नाही साहेब, माझं शिक्षण अपंग शाळेमध्ये देगलूरला झालं. मी या भागात, या मातीमध्ये शिकलो आणि या भोवतालच्या प्रत्येक गावामध्ये माझ्यावर प्रेम करणारे जनता, नातेवाईक, या भागामध्ये माझं खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, नांदेडसारख्या ठिकाणी शिक्षण संस्था टाकणाऱ्या अनेक संस्था भेटतात, अनेक फ्रँचायझी आजकाल तर दुकान उघडून बसलेले आहेत. परंतु सीमावर्ती भागामध्ये या भागातले लेकरं शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे. मी एक माजी प्रशासकीय अधिकारी आहे. सर्व तुमच्या बी एम एसच्या सर्व स्टुडंटना मी सांगतो, मी दोन हजार नऊचा M P S C pass out आहे. दोन हजार दहाचा मी जॉईनिंग, दोन हजार एकवीसला मी सर्व्हिस क्विट केली आणि आदरणीय आमचे नेते चिखलीकर साहेबांसोबत मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तीन वर्षानंतर काम केलं. म्हणजे जसं म्हणतात ना, जिथं चिखलीकर साहेब तिथं आम्ही, त्यानुसार मग आम्ही परत मग राष्ट्रवादीमध्ये साहेबांसोबत काम करतो. सांगण्याचं तात्पर्य की गुणवत्तेला ठिकाण नसतं.
आणि आयुर्वेदाची सध्या जगातली परिस्थिती पाहता फॉरेन कंट्रीमध्ये सुद्धा भारतीय आयुर्वेदिक शास्त्राला, भारतीय आयुर्वेदातल्या स्टुडंटला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. उद्या कदाचित तुमच्यातला एखादा स्टुडंट जगाच्या पातळीवरती एखाद्या मोठ्या संस्थेचा प्रमुख हेड म्हणून काम करेल असं मला या ठिकाणी विश्वास आहे. कारण आयुर्वेदाचं मुळात शिक्षण हे ग्रामीण आणि गुरुकुल पद्धतीमध्ये पूर्वकाळी ऋषीमुनी देत होते. त्यामुळे आपण शिकतो कुठं हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण काय शिकतो, त्या संस्थेत काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आताच प्राचार्य सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगत होते आणि आम्हाला विश्वास आहे. प्राचार्य सरांना सांगू इच्छितो की आम्ही या भागात या संस्थेमध्ये अनेक वेळा आलेले आहोत. आदरणीय गोजेगावकर साहेबांचे कुठलंही युनिट असो त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज नसतं. विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण त्या भागात मिळालं पाहिजे, शहरातल्या सुविधा त्या भागात मिळाल्या पाहिजे, त्या त्या क्षेत्रातल्या सुविधा त्या भागात मिळाल्या पाहिजे, याचं कसोशीनं त्यांचं लक्ष असतं. मग ते कुठलंही ज्युनियर कॉलेज असो, शिक्षण संस्था असो, प्रायमरी असो किंवा बी एम एसचं कॉलेज असो, तर या सर्व अनुषंगाने मला अभिमान आहे की या माझ्या भागामध्ये इतकं मोठं इन्स्टिट्यूट आदरणीय चिखलीकर साहेबांनी मोठ्या मेहनतीनं, अन्यथा आज B M S M B B S college मिळणं हे खूप दुरापास्त आहे आणि खूप कठीण अशी ती प्रक्रिया आहे. अशा वेळी साहेबांनी या भागामध्ये रोपटं लावण्यासाठी मोठ्या मता मनानं या ठिकाणी मदत केली आणि ही संस्था मंजूर झाली. तितक्याच ताकदीनं गोजेगावकर साहेबांनी या ठिकाणी ही संस्था उभारलेली आहे. सर्व समोर बसलेल्या माझ्या बी एम एसच्या सर्व विद्यार्थी मित्रांना मी विश्वास देतो की आपण या कॉलेजचं नाव लौकिक व्हाल, माझ्या या भागाचं नाव लौकिक व्हाल, या संस्थेचं नाव लौकिक व्हाल, अशा पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेतलं पाहिजे. योगामध्ये आणि आयुर्वेदामध्ये बदलत्या काळानुसार, बदलत्या तंत्रज्ञानानुसार आपण या ठिकाणी आपण शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी या भारताचं, या राज्याचं, या नांदेडचं आणि पर्यायानं देगलूरचं या ठिकाणी दूरदूरपर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये नाव करण्यासाठी आपण कटिबद्ध आहात. आपण उद्या भारताचं भविष्य आहात, म्हणून मी तुम्हाला माझ्याकडून, माझ्या सर्व राष्ट्रवादी परिवाराकडून शुभेच्छा देतो. आपण एका चांगल्या संस्थेमध्ये आपण ॲडमिशन घेतला त्याची मी ग्वाही देतो. या ठिकाणून आपण परत जात असताना ते म्हटलं जातं ना की विद्यार्थी हा कुठून पास आउट होतो त्याचं कॅम्पसमध्ये त्याचा दर्जा ठरला जातो. जसं आम्ही एम पी एस सीमध्ये पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकणारा विद्यार्थी हा टॉपर असतो. मी ज्ञानप्रबोधिनीचा विद्यार्थी आहे. त्यामुळं तसं तुम्हाला भविष्यात या शिक्षण संस्थेतून आपण शिकून गेल्यानंतर आपला त्या ठिकाणी दर्जा ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या करिअरसाठी आपल्याला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण एका नामांकित संस्थेमध्ये शिक्षण घेतात याचा आपणालाही आणि आम्हालाही अभिमान आहे. आणि परत एकदा हा संघर्ष मागच्या तीस चाळीस वर्षापासून गोजेगावकर साहेबांनी अनेक संस्थेच्या माध्यमातून या भागात शिक्षणाची गंगा वाहिली. एका उदात्त नेतृत्वाला तितक्याच मोठ्या मनाच्या नेत्याची साथ मिळालेली आहे. दिल्लीपर्यंत संघर्ष करून नांदेड जिल्ह्यामध्ये हे रोपटा आज लावलेला आहे, याचा नक्कीच भविष्यात वटवृक्ष होईल असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि संस्थेचे सर्व कर्मचारी, शिक्षक, प्राचार्य तुम्हा सर्वांना या संस्थेचा दर्जा उंचवण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. बबन पाटलांवर निश्चितच जबाबदारी मोठी आहे. बबन पाटील, हे सोपं काम नाही आहे, तरी आपण मोठ्या ताकदीनं हे रोपटं वटवृक्षामध्ये आपण रूपांतरित करात अशी मी आपल्याकडून एक मोठा बंधू म्हणून आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ती विद्यार्थिनी बंधू आणि भगिनी, आज खरं तर कुस्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बबनराव पाटलांनी मला बोलवलं आणि मी बबनराव पाटलाला सहज म्हणालो की बा काल परवाच आमची कुस्ती झाली, आता कशाला बोलवता, पण या भागामध्ये आलं पाहिजे, सगळ्यांच्या भेटी घेतल्या पाहिजे. आणि मी जेव्हा जेव्हा या भागात आलो तेव्हा प्रत्येक वेळेस बबनराव वेगवेगळे कॉलेजमध्ये शाळेमध्ये कार्यक्रम ठेवतातच. आणि त्यांनी आज बी एम एसच्या पहिल्या बॅचच्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे या भावनेने हा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. रामदास पाटलांनी उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे की ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीची संस्था चालवताना काय अडचणी येतात, ते जावे ज्याच्या वंशा अशी परिस्थिती आहे. आणि अशा कठीण परिस्थितीत गोजेगावकर साहेबांनी इथं आयुर्वेदिक कॉलेज काढण्याची मानसिकता केली, सगळी उभारणी केली, पण मान्यतेला काही प्रमाणात थोड्याफार अडचणी येत होत्या. आणि योगायोगाने मी तुमच्या आशीर्वादाने लोकसभेचा सदस्य होतो आणि माझाही तिथं हातभार या महाविद्यालयाला लागला, या कॉलेजला लागला, याचा निश्चितपणानं मला आनंद आहे. खरं तर बबनरावची असेल, गोजेगावकर साहेबांची जी जिद्द आहे, आता प्राचार्य सरांनी सांगितलं की त्यांनी अनेक कॉलेजमध्ये काम केलंय, परंतु नव्यानं निर्माण झालेलं कॉलेज एवढ्या सुविधा सहित आहे त्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या अनुभवाने केलेला. त्यामुळं या कॉलेजचं दर्जा निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा आशावाद मला देखील निश्चितपणानं आहे. या महाविद्यालयामध्ये मेरिटप्रमाणे साठ विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले. प्राचार्य सरांनी सांगितलं की अगो आणखी परत रांग लागलेली होती आता हे पहिलं वर्ष आहे आणि आता याच्या पुढे हे सांगू नका की चिखलीकरांची मदत आम्हाला झाली, नाहीतर हे सगळे लोक ज्यांना तुमच्या मॅनेजमेंट कोट्याचा जो काही प्रवेश असतो ते सगळे माझ्याकडे येतील आणि तुम्हाला जागा भरायला शिल्लक काहीच राहणार नाही. पण शेवटी एकमेकांना मदत झाली पाहिजे. गोजेगावकर साहेब एक नेते म्हणून काम करतायत, चांगलं काम करतायत. आमच्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं सहकार्य असतं. आणि बबनराव सहज म्हणाले की जिथं चिखलीकर तिथं गोजेगावकर, जिथं गोजेगावकर तिथं चिखलीकर. आणि रामदास पाटलांनी त्यांना दुजोरा दिला. आता एवढ्या लवकर काही बदलायची आवश्यकता नाही. आता आहे तिथं आहे. आता नवीन विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांना माहिती नसेल. आणि तसं आयुर्वेदिक कॉलेजमध्ये प्रवेश घेणाऱ्या, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याची आवश्यकताही नाही. पण यांच्या माहितीसाठी मी एवढं सांगतो की यांना मी या भागाचा लोकसभेचा सदस्य होतो. त्यापूर्वी मी शिवसेनेचा आमदार होतो. म्हणजे मी दोन हजार चारला अपक्ष आमदार म्हणून सगळ्यांना मराठी कळते ना, बाहेरून आलेले विद्यार्थी, हा दोन हजार चारला मी अपक्ष विधानसभेची निवडणूक लढवली शिलाई मशीन चिन्ह घेऊन. दोन हजार नऊची निवडणूक लढवली कबशी हे चिन्ह घेऊन. दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली शिवसेनेचं चिन्ह घेऊन. लोकसभेची निवडणूक लढवली कमळाचं चिन्ह घेऊन आणि आत्ताची निवडणूक लढवली घड्याळाचं चिन्ह घेऊन. म्हणजे माझा प्रवास असा राहिला आहे की एका चिन्हावर दुसऱ्यांदा निवडणूक नाही. आणि मी हेच परवा अजितदादांना बोललो की एका चिन्हावर दुसऱ्यांदा निवडणूक नाही असा माझा आतापर्यंत प्रवास झाला आहे. याची दक्षता आपण पण घेतली पाहिजे. असो, या भागाचा लोकसभेचा सदस्य म्हणून अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. गोजेगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेवढं जेवढं जमेल. मला आता पत्रकारांनी देगलूरमध्ये प्रश्न विचारला की नांदेड देगलूर बिदर रेल्वे लाईनच्या संदर्भातलं काय? नांदेड देगलूर बिदर रेल्वे लाईन ही मंजूर करून घेतली. महाराष्ट्र सरकारचा लागणारा पन्नास टक्क्याचा वाटा पूर्णपणानं उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मी पार पाडली.
कर्नाटक सरकारचा वाटा द्यायचा राहिल्यामुळं ही लाईन थांबलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब याचा पाठपुरावा पण करताय. त्यांना जर इतर खासदारांनी जर त्यांना पाठिंबा दिला, सहकार्य केलं तर ही रेल्वे लाईन देखील लवकर सुरू व्हायला हरकत नाही. आणि जेव्हा रेल्वे लाईन सुरू होईल तेव्हा या भागाचं महत्त्व फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असेल आणि जगाच्या नकाशावर रेल्वेनं जोडणारे तालुके म्हणून देगलूरचा उल्लेख त्या ठिकाणी केला जाईल. या ठिकाणी नम्रपणाने या ठिकाणी सांगणार. कॉलेजच्या प्रगतीला, कॉलेजच्या वाटचालीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. ज्या प्रथम बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांनी देखील अभ्यास करून या कॉलेजचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना देतो. त्यांनाही भविष्यामध्ये चांगलं यश मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला बोलवलं, आपल्या सर्वांची भेट करून देण्याचा योग बबनरावने आणला, त्याबद्दल कॉलेजचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो, थांबतो.